लोकसभा निवडणुकीत महायुतीवर मात केल्यानंतर महाविकास आघाडीमधले घटक पक्ष कितीही अपबीट मूडमध्ये असले तरी त्यांच्यातली आपापसातली स्पर्धा मात्र तीव्र झाली आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राची सत्ता ताब्यात येण्याची शक्यता निर्माण होताच त्या सत्तेला आपला सर्वाधिक वाटा सुनिश्चित करण्यासाठी महाविकास आघाडीतले घटक पक्ष एकमेकांवरच कुरघोडी करायला लागलेत. याचं उदाहरण पुण्यातल्या काँग्रेसच्या बैठकीत बघायला मिळालं. एकीकडे शरद पवार कोल्हापूर आणि सोलापूर या दक्षिण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये राजकीय मुसाफिरी करत असताना दुसरीकडे काँग्रेस पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुणे जिल्ह्यातच त्यांच्या पक्षात संधेमारी करण्यात गुंतली आहे. पवारांच्या राष्ट्रवादीत फूट पडण्याचा फायदा काँग्रेससाठी जास्तीत जास्त करून घ्या असा कानमंत्र नाना पटोले यांनी पुण्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिला. त्याचबरोबर पुण्यात काँग्रेस नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पवारांच्या राष्ट्रवादीकडचे हडपसर आणि पर्वती हे दोन मतदारसंघ काँग्रेससाठी खेचून घेण्याचीही तयारी चालवली आहे. पवारांनी कोल्हापूर जिल्ह्यात भाजपमधून समरजित सिंह घाटगे यांना राष्ट्रवादीत घेतलं. अजितदादांची राष्ट्रवादी फोडली. सोलापूर जिल्ह्यातही अजितदादांच्या राष्ट्रवादीला सुरुंग लावला. पण दुसरीकडे पवारांना पुण्यातले दोन मतदारसंघ गमवायची वेळ काँग्रेसनं आणली आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसचा आत्मविश्वास सर्वाधिक दुणावण्याचा परिणाम आहे असं बोललं जात आहे. महाविकासासाठी मुख्यमंत्री पदासाठी संख्याबळाचा मुद्दा काँग्रेसनं लावून धरला. त्यासाठी पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात वगैरे नेते आक्रमक राहिले. त्यामुळे पवारांना संख्याबळाचा मुद्दा मान्य करावा लागला. उद्धव ठाकरेंना आणि खुद्द आपल्या मनातल्या पोस्टर्सवरच्या मुख्यमंत्र्यांना मागं ढकलावं लागलं. त्या पाठोपाठ आपल्या पुण्यातल्या बालेकिल्ल्याचे दोन मतदारसंघ काँग्रेसला सरेंडर करण्याची वेळ पवारांवर आली आहे. काँग्रेसची ही रणनीती यशस्वी होण्याकडे वाटचाल सुरू झाली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.